बांधवांनो नमस्कार जय मल्हार आता कैलास जवळ तस मी आता कंटिन्यू आता कैलास जवळ हा काही वेगळा विषय नाहीये कैलासचा काल या ठिकाणी सर्जरीत झाल्या पायाच्या आपण थोडस दाखवू शकता हे दाखव जवळ येऊन असं हे पूर्ण असं पाय कमरेचं आणि पोटाचं तर दाखवायचं हे नाही जाऊ दे बघ दे अवस्था गंभीर आहे आता कैलासच्या बाबतीत काय घडलं कसा कसा घटनाक्रम झाला हा संबंध महाराष्ट्राला माहिती आहे मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय निश्चितपणे काही लोक याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करतात पक्षीय धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करतात दुर्दैवानं या राज्यामध्ये कायद्याचा धाक राहिला नाही पोलिसांचा धाक राहिला नाही आणि प्रचंड आराजकता माजल्यासारखी ही परिस्थिती आहे मी एक विनंती तत्पूर्वी करेल जे जे बांधव या ठिकाणी हे लाईव्ह पाहत आहेत त्यांनी कृपया जास्तीत जास्त हे शेअर करावं कारण आपली मीडिया सोशल मीडिया दीपक बोराडेचा आवाज सोशल मीडिया कारण जी मीडिया आहे ती मीडिया आपला आवाज ऐकत नाही कारण मी जे बोलतो हे दाखवायला मीडियाला इंटरेस्ट नसेल कदाचित म्हणून मी आता बऱ्याच बांधवांसोबत त्या खोलात जात नाही तिकडे मला त्या विषयाकडे जायचं नाही पण आपली मीडिया सोशल मीडिया मी आता लाईव्ह येण्याचं कारण आज सकाळी मनोज जारंगे पाटील यांनी एक व्हिडिओ दाखवला मी आतापर्यंत बोलताना कधी मनोज जारांगे पाटील किंवा या विषयातही जे आरोपी आहेत त्यांची नावं घेणं ना किंवा मी या विषयाकडे जात नव्हतो हो परंतु जरांगे पाटलांनी एक दोन दिवसापूर्वी जरांगे पाटलांचा फोन आला होता आणि ते कैलास सोबत बोलले मला बरं वाटलं त्या दिवशी तसं जरांगे पाटलाविषयी काही फार राग आहे असा काही विषय नाही जारांगे पाटील चांगलं काम करतात समाजासाठी त्यांच्या त्यांच्या समाजाचे ते आयडॉल आहेत त्यांच्या समाजाचे ते हिरो आहेत आणि चळवळीमध्ये आम्ही चळवळीमध्ये काम करतो सामाजिक चळवळीमध्ये दुर्दैवानं सगळं आता जाती केंद्रित आणि जाती आधारित झालंय आम्हाला आता जात म्हणून भांडावं लागतं ते आता दुर्दैव आहे तसं दीपक बोराड्याला जे जे लोक ओळखतात त्यांना सगळ्यांना माहिती की मी जात पाहून कधी भांडलो नाही माझे भरपूर आंदोलन झाले ते पोलिसांसाठीचे आंदोलन असतील विद्यार्थ्यांसाठीचे असतील शेतकऱ्यांसाठीचे असतील आणि मला कोणाचं फोन आला तर मी त्याची जात आणि पक्ष कधीच विचारत नाही मला असं वाटलं की माझी इथं गरज आहे तिथं मी जातो धावून हे गेल्या म्हणजे पोलीस खात्यात दहा वर्ष नोकरी केली त्यावेळेसही माझा ट्रॅक आहे आणि नंतरच्या दहा वर्षात मी जे राज्यभर काम करतो त्याचा सुद्धा एक ट्रॅक रेकॉर्ड आहे की मी जात धर्म पक्ष याच्या पलीकडे काम करतो खरं म्हणजे मी एकच जात जा मानतो ती म्हणजे माणूस एकच धर्म मानतो ते म्हणजे माणूस की पण दुर्दैवानं सगळं जाती आधारित चाललंय ज्या जातीत जन्माला आलो त्या जातीचा मला लेबल लागलाय ले, मी धनगर आहे तर आहे मग त्या धनगरांसाठी मी बोललो तर त्या जातीवाद होत असेल त्याला इलाज नाही मी जारांगी पाटलांविषयी बोलत होतो मी अजून कधी बोललो नाही जारांगी पाटलांविषयी एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून एक लढवय्या कार्यकर्ता म्हणून समाजाला जागृत करणं मी जाहीर बोलतो लोकांमध्ये मी मग ते ओबीसी मध्ये बस बोलताना असो की आमच्या मराठा बांधवांमध्ये बोलताना असो मी हे वाक्य बोलतो की जरांग जर तुम्हाला समाज जागा करणं समाज एकत्र करणं लढणं कशाला म्हणतात तर हे तुम्ही जरांगे पाटील आणि मराठा समाजाकडनं शिकावं जरांगे पाटील आमचे मोठे भाऊ आहेत तसा मराठा समाज आमचा मोठा भाऊ आहे हे आम्ही नेहमी म्हणतो दोन दिवसापूर्वी जरांगे पाटलांचा फोन आला तर मला बरं वाटलं त्यांनी कैलासच्या तब्येतीची विचारपूस केली कैलासला म्हणले की काळजी घे भैया आम्ही तुझ्या पाठीमाग ताकती नाही घाबरू नको आणि मी अशी अपेक्षा करत होतो की कदाचित एखाद्या दिवशी जनंगे पाटील आता कैलासला भेटायला येतील आणि यायलाही काही हरकत नव्हती त्यांनी त्यांची तब तब्येत ठीक नाही त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावं बरे झाल्यावर याव काही हरकत नाही परंतु आज एक फार उत्साहामध्ये जनंगे पाटलांनी एक व्हिडिओ शेअर केला आता ते व्हिडिओमध्ये बोलताना आता सगळ्यांनी ऐकला हे कोण आहे मला माहित नाही मी ओळखत नाही मग नंतर त्यांनी आईल्या माईंचा इतिहास सांगितला आणि अशी हे जन्माला आले वगैरे वगैरे हे तुम्हाला सगळं माहितीये जरांगी साहेब तुम्ही जो व्हिडिओ दाखवला त्यात तुम्हाला माहिती आहे तुम्ही त्याची चूक दाखवली हरकत नाही त्याची चूक आहे हे मी सकाळी बोललो मान्य आहे आम्हाला मला त्या खोलात जायचं नाही परंतु मला प्रश्न पडतो जरांगे साहेब की तुम्ही ज्यावेळेस धनगर आमच्या आरक्षणाचा प्रश्न चालू होता माझ्याशी मी उपोषणाला बसलेलो होतो पंढरपूरला तुम्ही माझ्याशी पंढरपूरला बोलले त्याच्यामुळे तुमच्याविषयीच आमचं मत अजून चांगलं झालं की तुमच्या मनामध्ये खरंच आमच्याविषयी काहीतरी कुठंतरी जिवाळा आहे प्रेम आहे आमच्याबद्दल काहीतरी वाटत पण आज तुम्ही व्हिडिओ ज्यावेळेस केला तर मग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा आता प्रश्न पडला की जे लोक बोलतात तुमच्याविषयी त्यात खरंच आता काहीतरी तथ्य असलं पाहिजे की तुम्ही जा दाखवत जरी असलात सगळ्या जातींसाठी मी काहीतरी भांडतो किंवा करतो पण मला नाही वाटत ते आता कारण तुम्ही आज कायलाच व्हिडिओ शेअर केला तुम्ही परवा कायला सोबत बोलले परवा की काल बोलले रे कायला काल की परवा त्याला त्याचं काही नाही पण काल की परवा बोलले परवा बोलले काल नाही बोलले तुम्ही आठ दिवसापासून तुम्हाला हे प्रकरण माहितीये म्हणून तुम्ही परवा फोन केला कायला कह सोबत बोलले बघ जरांगे साहेब सोबत जी घटना घडली अमानवीय आहे म्हणजे आम्ही संभाजी महाराजांचा इतिहास ऐकला वाचला पाहिला पिक्चरच्या माध्यमातून त्यामध्ये ज्या पद्धतीने एक क्रूरतेनं औरंगजेबाने शिक्षा दिली होती संभाजीराजांना आता इतिहासातही जात नाही पण त्याच्यानंतर हे गरम सहळी करणे आणि चटके देणे वगैरे वगैरे हे हे आत्ता पाहतोय आपण एवढी विदारक घटना घडलेली असताना तो व्हिडिओ तुम्हाला दिसला नाही का दिसायला पाहिजे होता तुम्ही जरी आता मराठा समाजाचे नेते असले लोक तुम्हाला मराठा समाजाचे नेते म्हणत असले पण एकदा नेता झाला की तो सर्वांसाठी असतो आमदार भाजपचा आहे मराठा समाजाचा आहे धनगर समाजाचा आहे माळी समाजाचा आहे वंदारी समाजाचा आहे पण तो आमदार एकदा झाला की तो आमदार सगळ्यांचा आहे तसे तुम्ही नेते आता सगळ्यांचे असं आम्हाला वाटत होत पण मला वाटतं थोडस म्हणजे माझी विनंती आहे की हे आज तुम्ही बदलायला पाहिजे होत तुम्ही जर आठ दिवसापूर्वी तो व्हिडिओ शेअर केला असता आणि दाखवलं असतं की कि अरे किती विदारक चित्र आहे कुठल्या राज्यात राहतोय आपण कोणत्या लोकात राहतोय आपण अशा पद्धतीनं काही लोक एखाद्या व्यक्तीला इतक्या निर्दयीपणे क्रूरते म्हणजे त्याच्या इथं मानेवर तुम्ही जखमा दाखवल्या नाहीत कोणी इथं मानेवर लावलेलं ला आहे पोटात आहे पाठी काय ते आता शब्द चीड मन ते व्हिडिओ का दाखवल नाही म्हणत जरांगी साहेब आपण मला वाटतं उद्या याच्यावर एकदा आपण पत्रकार परिषद घ्यावी मी म्हणतो म्हणून नाही लोक तुम्हाला उद्या प्रश्न विचारतील तर आपण त्याचं खंडन केलं पाहिजे मला असं वाटतं तुम्ही चुकलाच जारांगी साहेब तुमची चूक करणारा मी काही फार मोठा माणूस नाही मला तो हा अधिकार आहे नाही मला माहित नाही पण तुम्ही कैलाचचा व्हिडिओ आज टाकला त्याच्यामुळे मी म्हणतो की तुमचं चुकलं मग तुम्ही जो व्हिडिओ टाकला की तो कैलास मी पहिल्या दिवशी पासून मी हे म्हणतोय मी म्हणतोय का म्हणतोय तर कैलासनी सांगितलं की मला त्यांनी दारू पाजली त्यांनी दारू पाजली तुम्ही टाकलं तो अर्धनग्न अवस्थेत गेला आता अर्ध नग्न अवस्था जरांगे साहेब तुम्ही संभाजीनगर मध्ये विलास करत आहात कैलासही त्याच संभाजीनगरच्या एका हॉस्पिटलमध्ये आहे आणि याच संभाजीनगर मध्ये वेरुळ आहे आपलं कृष्णेश्वराचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात आपण ज्यावेळेस जातो तर अर्धनग्न अवस्थेतच जावं लागतं साहेब अंगावर कपडे नसतात जाणं साहेब राहन तिथे उभे राहा काय अडचण तिथे उभे राहणार त्या ठिकाणी अर्धनग्न अवस्थेतच आपल्याला जावं लागतं कपडे नसतात आता म्हणजे दीडशे वर्षानंतरचा महाकुंभ प्रयागराजला झाला लाखो करोड लोकांनी जगभरातून त्या ठिकाणी आले प्रयागराजला त्या ठिकाणी आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये साधू संत पाहिले ते नागा साधू सुद्धा आहेत त्यांना आपण कधी काही बोलू शकतो का आणि या देशामध्ये दे कितीतरी मंदिरं असे आहेत की प्रत्येकाच ठिकाणचे वेगवेगळे नियम आहेत त्या ठिकाणी तुम्हाला अर्ध नग्न जावं लागतं मंदिरामध्ये जो पुजारी पूजा पुझा करतो तिथे जे अभिषेक वगैरे करतात ते, करता, ते पुजारी तर इथपर्यंतच त्यांचे धोतर असतात आणि वरती तर त्यांना आपण काय म्हणणार साहेब ते पण या अर्धनग्नाच्या व्याख्यात येतील का कैलास हा महादेवाचा भक्त आहे त्याच्या गळ्यामध्ये माळ आहे मी त्याला दवाखान्यात म्हटलं डॉक्टर म्हटले की माळ काढा तो म्हटला नाही रुद्राक्षाची माळ हे माझ्या गळ्यात आहे आता हा घुष्णेश्वराला जातो हा प्रयाग तू प्रयागराजला पण जाऊन आला का कायला हा प्रयागराजला पण जाऊन आला आता त्यानं दारू पिली त्याला पाजली त्याच्या पोटामध्ये दारू होती दारूच्या आमलात तो होता त्याला काही कळत नसल तो नंदी नंदीजवळ बसलेला आहे पाठीमाग तो पिंडेला आलिंगन देतोय एक प्रकारे तुम्ही जे दाखवताय कि तो चैन काढतोय हे करतोय काय इतकं हे एवढे म्हणजे या स्टेजला आपल्या सारख्या माणसाने जाऊ नये असं मला वाटत म्हणजे याला बदनाम इतक्या टोकाला जाऊन बदनाम करण्याचं काय कारण मला सांगा कैलासच चुकलं ना कैलास न तिथ आता दारू पाजली नाही पाजली याच्यातही आपण जायचं नाही तुमच्या म्हणण्याप्रमाणे पाजली नाही येणं पिली असं आपण गुरीत धरू कोणत्या गावात दारू पित नाहीत लोक साहेब कोण पित नाही आपल्या घरात एखाद्या दे लहान लेकरांना जर आगाऊपणा केला तर आपण खन खन कानाखाली ठेवतो हो गावामध्ये तुमच्या लग्नाच्या लग्न समारंभ असेल तुमचं यात्रा असेल मंदिरात भंडारा असेल काही कुठल्याही प्रकारचा सणवार उत्सव असेल दिवाळी असेल काही असेल गावामध्ये लोक दारू पितात लोक दुर्लक्ष करतात जाऊ दे यार दारुड सोडून द्या त्यानं जर फार आगाऊपणा केला तर त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात आणखी जास्त आगाऊपणा केला गावातील एखादी वडीलधारी व्यक्ती असेल सरपंच पोलीस पाटील गावाचे जबाबदार पदाधिकारी असतात ते एखाद कानाखाली मारतात खनखन आणि तरी जर त्या दावर ऐकलं नाही त्याचा आगाऊपणा थांबला नाही तर मग कायदा आहे संविधान आहे लगेच फोन लावतात पोलीस स्टेशनला हॅलो साहेब या याला पकडून द्या मग पोलीस येतात त्याला पकडून नेतात त्याचं मेडिकल करतात आता मी डिपार्टमेंट मध्ये असल्यामुळे मला हे प्रोसिजर माहिती म्हणून सांगतोय तुम्ही म्हणता मला कायदा शिकवतो का तुम्हाला कायदा नाही शिकवायचा पोलीस येतात पकडून नेतात आपण ते केलं का साहेब विचारा त्या गावामध्ये का नाही केलं जर तिथल्या लोकांनी कैलासला दोन चापटा चार चापटा मारल्या असत्या तिचं डोकंही फोडलं असत कोणालाच काही त्रास नव्हता त्याला पोलीस स्टेशन मध्ये दिलं असतं पोलिसांनी मारलं असतं अडचण नव्हती त्याला आठ दिवस पंधरा दिवस महिनाभर जेलात ठेवलं असतं कोणाला अडचण नसती राहिली अडचण कुठे झाली साहेब आम्हालाही अडचण नसते राहिली आम्ही काही समर्थन नसतं केलं त्याचं नालाय का तू दारू पिला तो जरी म्हणला आम्हाला पाजले ते सोडून द्या तो विषय आम्ही म्हणतो पिला नालाय का तू दारू पिला मंदिरात गेला जायला न पाहिजे चुकला तू मग साहेब बाबासाहेबांनी या देशाला अप्रतिमा संविधान दिलंय या ठिकाणी तुम्ही प्राणी मात्राला मारू शकत नाही असे कायदे आहेत मग हे तुम्ही या संविधानाला मानत नाहीत का तुम्ही या कायद्याला मानत नाहीत का तुम्हाला हा अधिकार दिला कोणी याला इतका बर या पद्धतीनं मारण्याचा बरं तुम्ही याला चापटा बुक्यांनी मारल का तुम्ही याच डोकं फोडलं का अरे तुम्ही वीस पंचवीस लोक घोळका करून त्याला तपत्या त्या लाल बुंद झालेल्या त्या भट्टीमध्ये तो लोखंडी रॉड लाल बुंद करून तुम्ही त्याला मारताय त्याला चटके देत आहे जखमा पाहा साहेब दारांगे साहेब तुम्हाला विनंती माझी की तुम्ही उद्या या इथं हॉस्पिटलला जखमा जखमापा आणि मग बोला एकदा कदाचित तो व्हिडिओ पाहून तुम्हाला त्याची दाहकता लक्षात नसेल आली तुम्ही खरंच या हॉस्पिटलला या डॉक्टरांशी चर्चा करा डॉक्टर मला पहिल्याच दिवशी ज्यावेळेस ते सगळं ट्रीटमेंट झाली आणि संध्याकाळी म्हणले की दीपकराव तुम्ही जर याला आणलं नसतं तर हा वाचला नसता विचारा डॉक्टरांना काय परिस्थिती आहे त्याच्या या पार्श्वभागामध्ये त्याच्या लोखंडी रॉड तो जाळलेला घातलेला आहे कशाबद्दल का काय नेमकं डोक्यात होतं लोकांच्या हा प्रश्न कधी आपल्याला पडला नाही का बरं साहेब पडायला पाहिजे तुम्ही फार मोठे व्यक्तिमत्व आहे तुमचा शब्द या मीडियाच्या कानामध्ये पक्का जातो आणि आमच्या मीडियावाल्या भावांनी ते ठरवलेलंच आहे इकडून जरांगे पाटील बोलले कि हा, लगेच हाके सर जारंगे पाटील असं म्हणले हाके सर असं म्हणले की लगेच दस साहेब दस साहेब असं म्हणले लगेच अंजली इकडे गेले अंजलीताईकडे गेले लगेच आमचे वाघमारे आबाकडे आले वाघमारे आबाकडे ऐकलं जारंगे पाटलाकडे गेले हे टीआरपी चाललंय फक्त म्हणजे इकडून हाके सरांनी काही म्हणलं की जारांगे पाटलांनी काही म्हणायचं जरांगे पाटलांनी काही म्हणलं की तिकडे आमच्या नवनाथ ना बाबांनी काही म्हणायचं त्यांनी काही म्हणलं की दामान यात जिंदाबाद मै बी बीच मे मग दस साहेब तर मुन्नीन सुन्नीन काय काय चाललंय दसराजी आता पहा दिवाळी काय दुसरं राहिले लोकांना आका म्हणतात आता हे खोक्याचे आका मला त्या प्रकरणात जायचं नाही मीडियावाल्या बांधवांना माझी विनंती आहे भावांनो थोडस काही अशी तिसरी बाजूही दाखवत जाणार आमच्या सारखे लोक बोलणार आहेत ना मध्ये जरा तिसरी बाजू दाखवा चाललय पेटवा पेटवी पेटवा पेटवी पेटवा पेटवी चालली सगळी फक्त मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय की ज्या आरोपींनी हा गुन्हा केला हा अत्यंत क्रूर अमानवीय असा आहे अत्यंत निर्दयी सर तुम्हाला याचा मंदिरात जाण्याचा इतका मोठा गुन्हा दिसला मी हिंदू आहे सगळेच हिंदू आहेत ना साहेब तो भी हिंदूच आहे ना त्याच्या अंगात जास्त भक्ती आली साहेब हा याचा व्हिडिओ आपण जालतानाचा आहे का तो म्हणतो महादेव माझं रक्षण करल ज्यावेळेस त्याला झालं तो म्हणतो देवा तू माझ्या सोबत लय वाईट केलं रे आणि ज्यावेळेस हॉस्पिटल मध्ये इथं आला तर महादेवानंच मला वाचवलं म्हणतो म्हणजे हा वेडा आहे त्या भक्तीमध्ये याला जाळलं तरी म्हणतो देवालय जास्त झालं आणि वाचलं तर म्हणतो देवानं वाचवलं तसेही धनगर साहेब ओढे येडेच येत ना ये ये म्हणून आमची वाट आमच्या वाट्याला हे दिवस आलेत आता जर याचा फक्त दारू पिऊन मंदिरात जाणं इतका मोठा गुन्हा असेल साहेब तर याला जाळणं किती मोठा गुन्हा आहे थोडस शंभर टक्के तुम्ही जातीय चष्म्यातून या गोष्टीकडे पाहिलेलं आहे राहिला आता तो विषय तुमचा आरोपींचा मी पहिल्याच दिवशी सांगल तिकडून व्हिडिओ यायला लागले मी पहिल्याच दिवशी सांगितलं आरोपीला जातीच्या नावाखाली आरोपीच्या कठड्यात उभं करणं आणि जातीच्या नावाखाली कठड्यातील आरोपीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करणं म्हणजे वाचवणं म्हणजे जातीच्या नावावर फसवणं आणि जातीच्या नावावर वाचवणं या दोन्ही गोष्टी समाजद्रोही आहेत या दोन्ही विचारधारा या दोन्ही मानसिकतेचे लोक हे समाजद्रोही आहेत मानवताद्रोही आहेत माझा सक्का जरी असेल चुकला ना त्याला चूक म्हणण्याची ताकद आपली पाहिजे आम्ही म्हणतो कैलास चुकला कैलास त्या मंदिरामध्ये गेला त्याला दारू पाजली तिला तो वेगळा भाग आहे चुकला चला त्याच्या चुकी चुकीची शिक्षा देणारे तुम्ही कोण बरं त्यात आता मला एक प्रश्न विचारायचा आहे आपल्याला साहेब आपण याचं उद्या खंडन करावं जे तुमचे समर्थक आहे जे व्हिडिओ पाहतात मला माहिती आहे त्यांनी माझ्या प्रश्नाची उत्तरं द्यावी जरांगी पाटील कदाचित देणार नाही मी फार छोटा माणूस आहे माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या समर्थकांनी त्यांना हे प्रश्न याच उत्तर द्यायला लावा ज्या वेळेस कायला असला त्या मंदिरातून बाहेर ओढल्या गेलं तिथं वीस पंचवीस लोक आपल्याला दिसतात आणि त्या वीस पंचवीस लोकांमध्ये हा सोनू नावाचा पोरगाच त्याला का डागण्यात येतो सोनू नावाचा पोरगाच का तो लोखंडी तो कपड्या कपडा हातात घेऊन त्यांना तो राड पकडलेला आहे हा सोनू दौड नावाचा पोरगास का करतो बरं तिथं वीस पंचवीस लोक असताना ज्यावेळेस पहिल्यांदा मी या फायर पाहिला आणि ज्यावेळेस मी याला भेटलो तर मी याला मला कारण आलाय का इथं वीस पंचवीस लोक दिसतात आणि तू दोनच लोकांचे नाव का टाकले हे मी फॅक्ट सांगतोय हे चेक करायचे आणि मी खोटं बोलणं मला येत नाही महाराष्ट्रातल्या जनतेला माझ आवाज आहे मी जे बोलतो ते खरं बोलतो चुकून जर खोटं बोललं तर कबूलही करतो की चूक झाली असं खोटं तोंडा थोडी निघून गेलं मी याला बोललो जास्त नाव तिथे इतके लोक आहे तो म्हणला भाऊ मला यांनी मारलच नाही मला सोनून मारलं त्या नवनाथ दौडच्या सांगण्याहून मारलं म्हणजे दोघाचीच नावं घेतले तिथं वीस पंचवीस लोक असताना एकटाच माणूस मारतो का मारतो हो। बर हा तिथं वीस लोकांची नावं घेऊ शकत होता इतर मध्ये काय पन्नास लोक त्याला काय जाते आपल्याकडे गुन्हे असेच दाखल होतात दीपक बोराडे आणि इतर पन्नास आरोपी गुन्ह्याचं स्वरूप वाढवून द्यायचं राईट दाखल करायचा खोटे राईट मी डिपार्टमेंट मध्ये काम केलेलं आहे मला आहे यानं केलं का कारण खोटेपणा याच्या रक्तात म्हणजे त्याच्या स्वभावात नाहीये पण नवनाथ दौडचं मी आज पहिल्यांदाच नाव घेतलंय आतापर्यंत नाव घेतलं नव्हतं का घेतलं त्याचं नाव त्याला पासू मी एक दीड महिन्यापूर्वी त्यांचा पाईपलाईनचा वाद झालेला आहे त्याला चापटा बुक्यांनी सोनून त्यावेळेसही मारहाण केलेली आहे त्याला त्यावेळेस मारण्याची धमकी दिलेली आहे ही पार्श्व आहे मग माझ्यासारखा कुठलाही माणूस असेल कोणी असेल त्याला हे पटण साहजिक आहे याचं खंडन आपण करायला पाहिजे होतं की पाईपलाईनचा वाद झाला का नाही झाला याच्या याला त्यानं चापटा बुक्या कधी मारल्या का नाही मारल्या याचं खंडन आपण करत नाही तुम्ही आज एक व्हिडिओ दाखवला नवनाथ दौडचे किती व्हिडिओ आले आता बाहेर त्याच्यावर आपण काही बोलणार आहेत का त्याच्यावर किती किती गुन्हे दाखलेत त्याच्यावर काही बोलणार आहेत का मी बोललो ना नवनाथ भाऊ भाऊ भौ म्हणतो मी आता नवनाथ दौड भाऊ त्यांच्या मुलीचा व्हिडिओ मी काल पाहिला गाडीमध्ये येताना आमच्या ताईबद्दल आम्हालाही संवेदना आहेत ती दिदी रडत होती ते आमची बहींच्या डोळ्यामध्ये पण पाणी होत त्यांचं म्हणणं होतं की माझ्या पप्पाला फसवल्या जात आहे दिदी तुझ्याबद्दल आम्हाला संवेदना आहेत यालाही दोन लेकर आहेत यालाही बायकोय आणि नवनाथ दौड जर याच्यात आरोपी नसतील तर बळजबरी शासन करायला शासन आमच्या आहे काय होत मी तर म्हटलं पोलीस तपास यंत्रणेचा भाग आहे तपास पोलिसांनी हे केलं पाहिजे खरं म्हणजे जरांगे साहेब आपल्याकडून अपेक्षित असं होतं की आपण याचे फॅक्ट्स मांडले पाहिजे होते फॅक्ट्स काय आहेत तर ते विदारक आहेत ज्या पद्धतीनं संतोष भैया देशमुख यांच्या हत्येचा सगळा घटनाक्रम झाला सुरेश दस साहेबांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये काही मुद्दे उपस्थित केले ते मुद्दे त्यावेळेस महाराष्ट्रातल्या बहुवांशी लोकांना पटले नव्हते किंवा पटले नसतील की अरे काही पण सांगताय पण ज्या दिवशी ते फोटो व्हायरल झाले आणि त्यांनी सांगलेल्या सगळ्या गोष्टी तंतोतंत मिळाल्या मला सांगा महाराष्ट्रातल्या जनतेला माझा प्रश्न आहे की दस साहेब तिथं घटनास्थळी कॅमेरा घेऊन होते का उभे घटनास्थळी कॅमेरा घेऊन उभे होते का नाही धस साहेबांचा एखादा माणूस त्या आरोपी मध्ये होता का तर कदाचित नाही धस साहेब देव आहेत का की त्यांना सगळं तिथलं दिसलं त्या महाभारता सारखं संजय दाखवत होता तसं चित्र धस साहेबांना ही सगळी माहिती मिळाली कशी म्हणजे पोलिसांना ही माहिती ऑलरेडी अगोदर केलेली होती बरोबर म्हणजे पोलीस डिपार्टमेंट कडे सगळा डाटा होता तुम्ही काल तो जाहीर केला मग या तपासाचा डाटा पोलिसांकडे नाहीये का आता पोलिसांचा तपास चालला जस त्या मसाजोग प्रकरणाचा संतोष भाऊ देशमुखांच्या त्याच्या प्रकरणाचा राज्यामध्ये वापर झाला माझा जा स्पष्ट मा आरोप आहे महाराष्ट्रातल्या जनतेला पटलंय तर घ्या नाही पटलं तर सोडा या राज्यामध्ये जाती जातीमध्ये धर्मामध्ये ते निर्माण करून राजकीय पोळ्या भाजण्याचं फार मोठं शर्यंत चाललंय पहिल्यांदा ओबीसी मराठा वाद लागला त्यात हे राजकारणी यशस्वी झाले मराठा वंजारी वाद लागला त्यात तर हे जसं आपण म्हणतो पिक्चर सुपर हिट सुपरडुपर हिट झाला त्यातही यशस्वी झाले आणि आता धनगर मराठा वाद लावण्याचं हे षडयंत्र आहे यानं कधी म्हणलं का मला मराठ्यांनी मारलं आम्ही कधी म्हणलं का मराठा समाजाने मारलं नाही कारण तो जातीचा विषयच नाही मी तर त्याच्या पलीकडे जाऊन बोललो जरा साहेब आमचे काही लोक म्हणत होते उभा गटाचा तालुका प्रमुख आहे अरे बाबा उबाठा गटाचा तालुका प्रमुख आहे मान्य आहे मग भाजपचा आमदार भोकरदनचा आहे भाजपचे खासदार आमचे सन्मान्य दानवे साहेब पाच वेळेस खासदार राहिले दोन तीन वेळेस आमदार राहिले ते गेले काय भेटायला दोन्ही सेनेचे लोक गेले का भेटायला दोन्ही राष्ट्रवादीचे लोक भेटायला आले का नाही तुम्हाला दुसऱ्याला डॅमेज करण्याचा काय अधिकार आहे ज्या पद्धत मी पहिल्यापासून सांगतोय ज्या पद्धतीनं थांबा जर तुम्ही तुम्ही लाईव्ह चाललं ना असं काय करताय ज्या पद्धतीनं हे सगळं चाललंय हे राजकीय आहे आम्ही म्हणतोय की आरोपीला जात नसते गुन्हेगाराला जात नसते त्या नवनाथ दौड यांचा आरोप सिद्ध झाला त्यांना अटक होईल कोर्टात केस चालल निर्दोष दोषी आहेत ते ठरल आम्हाला त्यात जायचं नाही याचा आरोप हा गुन्हेगार आपला फिर्यादी आहे ते आरोपी आहे आपण या बाजूनं पाहायचं आपण दोन्ही बाजू पाहायच्या मला असं वाटतं आपण आज व्हिडिओची जी हे केलंय थोडस महाराष्ट्रातल्या जनतेला जनतेला माझं आव्हान आहे याला आहे त्याच्या चष्मातून हे झालं ते झालं हे झालं म्हणून ते झालं या सगळ्या भानगडीत न जाता याला व्यावहारिक प्रॅक्टिकल दृष्टिकोनातून पाहावं हा जातीय संघर्ष नाही हा धार्मिक पक्षीय संघर्ष नाही आज या ठिकाणी मुद्दा मी या ठिकाणी उल्लेख करेल या जालना मतदारसंघाचे खासदार कल्याण काळे साहेब येऊन गेले सकाळी मला मित्रांनी सांगितलं मी त्यांचा सा आभार व्यक्त करतो लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही आठ दिवसांनी का होत नाही तुम्हाला संवेदना तुमच्या जागा झाल्या आमच्या कैलासच्या वेदना तुम्हाला दिसल्या तुम्ही इथं आले बाकी प्रतिनिधी कुठे राजकारण करायचं फक्त बाकी या जालना जिल्ह्यात या संभाजीनगर मध्ये राज्यात किती लोकांना संवेदना आहेत मला वाटत मी माझ्या समाजाला सुद्धा विनंती करल की हे जे मोठे लोक आहेत ना बाबा हो यांना आपल्या दुःखाशी घेणं देणं नाही जिथं संधी मिळाली तिथं राजकारण करायचं आपला फायदा राजकीय करून घ्यायचा याच्या पलीकडे यांच्या डोक्यात काही नसतंय मला आता वेळ हा वेळ भरपूर झालेला आहे मी याच्या अगोदरही सांगितलं नंतर कधी सांगेल कितीतरी घटना आहेत जालना जिल्ह्यातल्याच कितीतरी घटना आहेत महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात घटना घडतात आजच इथं या मध्ये मेंढपाळांना मारलं तिथंच चार पाच लोक ऍडमिट होते कोण लोकप्रतिनिधी त्यांची काळजी करायला गेला आणि काय होता आले। ते हल्ले आम्ही वेड्यामध्ये वागतो ना चूक आमची आहे ना हे राजकारणी आमचे नाही तरी आम्ही त्यांचे पल्लू धरून त्यांच्या मागे पळत फिरतो याच्या पायापड त्याच्या पायापड याच्या मागे लाग त्याच्या मागा लाग अरे ला। बाबा कोण नाही तुमचं वापर करतात सगळे हे सांगून सांगून लालडा कोळडा पडडा आमचा हे राजकीय लोक आपले नाही आहेत हे आपल्यालाही खुश करायला आपल्याशी आपल्या मनासारखं बोलतील दुसऱ्यालाही खुश करायला त्याच्या मनासारखं बोलतील आणि खेळ लावलाय सगळा हो सामान्य जनता बाबा हो आपण आपल्या कामाशी लक्ष ठेवा आपलं कोण पर्क कोण हे समजा आम्हाला आपलं कोण पर्क कोण कळालं नाही मित्र कोण शत्रू कोण कळालं नाही त्याच्यामुळे आमचं वाटोळ झालंय आणि आता जर आम्हाला आमचे दिवस चांगले आणायचे असतील आमचं काही चांगलं व्हावं आमच्या लेकराबाळांचं आमच्या येणाऱ्या पिढ्यांचं काही चांगलं व्हावं असं वाटत असेल तर आम्ही आता बदललं पाहिजे मी परत एकदा जारांगे पाटलांना छोटीशी विनंती करेल की मनोज दादा आपण समाजाच फार मोठ नेतृत्व करत आहात आपण दोन्ही बाजूचा विचार करून बोलल्या गेलं पाहिजे एका बाजूचा विचार करून आपल्या सारख्या माणसानं बोलणं माझ्या सारख्या कार्यकर्त्याला उचित वाटत नाही आपण याच्यामध्ये दुरुस्ती केली पाहिजे आणि एकदा उद्या परवा जसं आपली तब्येत बरी किंवा आपल्याला बरं वाटेल तर एक वेळेस येऊन या कैलासच्या जखमा आपण पाहिल्या पाहिजे असं मला वाटतं परत एकदा ज्या पद्धतीनं कैलासचा व्हिडिओ दाखवून आरोपीला वाचवण्याचा एक प्रयत्न केला गेला हा केविलवाना प्रयत्न आहे असं मला वाटतं उद्यापासून लोकांनी थोडस वेगळ्या यानं विचार करावा मीडियावाल्या बांधवांनी जरा तिसरी बाजू दाखवायचा प्रयत्न करावा आणि त्या आरोपितांना अटक कशी होईल तब याची तब्येत बरं होऊन याची याच मनोबल आजही त्याला बोलण्याला तो दचक भेदरलेला आहे आता सुद्धा साधे बोळे लोक आहेत अडाणी लोक आहेत राजकारण छलकपट हे छक्के पंजे खोटनाट या भानगडी या लोकांना माहिती नाहीये म्हणून सगळ्या जनतेला आवाहन करतो की आपण थोड्याशा फॅक्ट समजून घ्याव्यात या ठिकाणी कुणावर आरोप करणे कुणाला दोषी ठरवणे हा माझा उद्देश नाही परंतु जी फॅक्ट आहे जे वास्तव आहे हे थोडस लोकांपर्यंत यावं यासाठी मी लाईव्ह आलो मी परत एकदा शेवटची विनंती सर्वांना करेल की आपण जास्तीत जास्त प्रमाणात हे शेअर करावं तुम्हाला जर वाटलं असेल की दीपक बोराडे बोलणं योग्य आहे तर कृपया कमेंट करा माझं काही चुकलं असेल तर कृपया कमेंट करा मी आत्मचिंतन करेल आत्मपरीक्षण करेल माझं काय चुकलं आणि निश्चितपणे तुमच्या सूचनेप्रमाणे त्यात दुरुस्तीही करता येईल पण जर तुम्हाला योग्य वाटलं तरी जास्तीत जास्त बांधवांपर्यंत शेअर करा कारण आपली मीडिया सोशल मीडिया धन्यवाद